आपल्याला ना झोपल्या झोपल्याच पोटाचा घेर पण कमी होणार आहे, मांड्यांची साईज पण कमी होणार आहे आणि लटकलेले हात असतील ना ते पण आपण कमी करू शकतो. आता हे कोणी करायचं आहे तुम्हाला, तुम्ही सिनियर सिटीजन आहात, तुमच्याकडनं गुडघ्यांचं जास्त वाकता येत नाही, तुम्हाला बसता येत नाही, उठता येत नाही, पण तुम्हाला एक्सरसाइज करायचे आहेत आणि तुमचं शरीर लवचिक बनवायचं आहे, तुम्हाला फॅट कमी करायचं आहे शरीराचा, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला आरामात झोपल्या झोपल्या न गुडघ्यांना काही त्रास न होता तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. तुमचं जास्त वेट आहे, तुमच्याकडनं जास्त हार्ड एक्सरसाइज किंवा तुम्हाला उठायला बसायला त्रास होतो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला झोपता झोपता सगळ्या गोष्टी भेटणार आहेत, म्हणजेच तुमचा हाताचा फॅट पण कमी होईल, पोटाची टम्मी पण कमी होईल, मांड्यांचा सा घेर आणि तुम्हाला साईडचा फॅट देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका व्हिडिओ आवडल्याच्या नंतर. तर चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे ना एक स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तो पण तुम्ही नोट करू शकता. जर तुम्हाला आवश्यकता आहे वजन कमी करण्याची तर माझे ऑनलाईन योगा क्लासेस आहेत, तर तुम्ही तिथे एनी टाईम मला कॉल करू शकता. वर्कआउट असतं दीड तासाचं आणि डाएट प्लॅन पण तुम्हाला मी देते तिथे. तर योगा क्लास तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडनं अशा पद्धतीने होत नाही, तुम्हाला खूप जास्त आवश्यकता आहे, तर तुम्ही मला कॉल करू शकता. आता आपल्याला अशा पद्धतीने झोपायचं इथे आणि आपल्या एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. तर जस्ट ह्या पोझिशनला आपण इथे हात आणि पाय स्ट्रेटमध्ये, पाय खाली आहेत माझे आणि हात वरती आहेत. तर तुम्ही बघ बघू शकता पोझिशन हीच पाहिजे आपल्याला. या पोझिशनला जस्ट आपल्याला करायचं काय, वन. आता इथे तुमचे गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा तुमच्या मांड्यांची साईज जास्त आहे तर तुम्हाला एवढं टच नाही होणार आहे ना, तर तुम्ही जस्ट एवढं पण करू शकता, काहीच हरकत नाही आहे, जेवढं होईल तेवढं. फक्त इथे पोटावरती स्ट्रेस आला पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. Just one two three four five six seven eight nine ten. आता मी ही टेन काउंट करून दाखवले तुम्हाला. याचा एक थर्टीचा म्हणजे तीसचा एक राऊंड बनवायचा आणि तीसचे असे दोन राऊंड तुम्ही याचे करू शकता किंवा साठचा एकच राऊंड तुम्ही याचा करू शकता. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला मानेखाली असे हात घालायचे, अशा पद्धतीने लॉक करायचे आणि पाय आपले असे जमिनीला टच असतील अशा पद्धतीने. One two three four five six seven eight nine ten. Just relax. आता इथे काय करते मी तुम्हाला दाखवते. मी इथे तेव्हा श्वास घेतलेला आहे नाकाने, इथे आले तेव्हा तोंडाने श्वास सोडला.
अशा पद्धतीने इथे गेले तेव्हा सोड घेतलाय, इथे आले तेव्हा सोडलाय, नाकाने घेतलाय, तोंडाने सोडलाय. ही गोष्ट लक्षात ठेवायची. पोटावरती खूप जास्त प्रेस येतं, स्ट्रेस येतो, आपला पोट लवकर कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. तर ही पोझिशन करायची. मी दहा काउंट केले, तुम्हाला एक एक राऊंड तीसचा करायचा आहे आणि असे तीसचे दोन राऊंड याचे पण तुम्ही करू शकता. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला करायचं काय, तर आपल्याला एका साईडला यायचं, या पोझिशनला, इथे या पोझिशनला यायचंय. हा पाय आपल्याला जस्ट अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आता तुमच्याकडनं गुडघ्यांचा त्रास असेल तर फोल्ड नाही होते तर तुम्ही लांब पण ठेवू शकता आणि हात असा पोटावरती ठेवायचा आहे. आता मी पहिलं व्हेरिएशन दाखवते. जस्ट वन टू, इथे होणार काय, आपल्या मांड्यांचा घेर पण कमी होतो, आपला साईडचा फॅट पण कमी होतो. Just one two three four five. आता हीच पोझिशन आपल्या दुसऱ्या पायाला पण आपल्याला करायची आहे. तर मी तुम्हाला दोन्ही साईडून दाखवते. जस्ट हा पाय मी फोल्ड करून घेतला लगेच आणि इथे just one two three four five, relax. Just आपल्याला आता याच एक्सरसाइजचं दुसरं व्हेरिएशन बघायचं आहे. तर काय करायचं आहे, फॅट म्हणजे मांड्यांचा फॅट पण कमी होईल, साईडचा फॅट पण आणि हाताचे दंड पण कमी होतील दुसऱ्या व्हेरिएशनमध्ये. आता दोन्ही पाय लांबून द्यायचे इथे दुसऱ्या व्हेरिएशनमध्ये आणि हात पण असा आपल्याला लांबून द्यायचा. हा हात आपला असा असेल, उशीचा सहारा घेतलेला हाताने. Just one two three four five, same position करायची. देख बघितलं ना, हाताचा हात पण असे गेल्यावर हाताचा घेर पण कमी होतो, लटकलेले हात पण कमी होतात आणि मांड्यांचा घेर पण, आणि इथे पण आपल्याला दाब येतो, पोटावरती पण दाब येतो. ह्या एक्सरसाइजने आपल्याला सगळ्याच गोष्टीचा फायदा भेटतो. तर एक्सरसाइज आपण तीस वेळेस केली आहे तर इथे एक दहा सेकंदाचा आपल्याला अशा पद्धतीने होल्ड करायचं आहे. Just one two three four five six seven eight nine ten. Control करायचं स्वतःवरती, बॅलन्स बनवून ठेवायचं. दुसऱ्या साईडला सेम पोझिशन, हात ल हात अशा पद्धतीने just one two three four five six, just relax. आणि इथे होल्ड, होल्ड करायला विसरायचं नाही. जर थर्टीचा एक राऊंड केला तर दहा सेकंदाचा होल्ड आवश्यक आहे आपल्या बॉडीला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, जस्ट रिलॅक्स. दोन्ही दोन्ही साईडला आपण ही पोझिशन करायची आहे, थर्टी थर्टी राऊंड. आणि थर्टी थर्टीचे असे दोन राऊंड करू शकता किंवा एकही राऊंड केला तरी काही हरकत नाही.
आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी करायचं काय, या पद्धतीने झोपायचं आहे. साईडचा फॅट कमी करण्यासाठी पायामध्ये असं अंतर ठेवायचं आहे, एवढे फोल्ड करायचे पाय. जस्ट आपल्याला अपर बॉडी उचलायची अशी आणि आपण साईड टू साईड ट्विस्ट करायचं असं. One two three four five six seven eight nine ten. Just relax. Me ten count दाखवले तुम्हाला. याचा एक राऊंड चाळीसचा करायचा आहे आणि एक राऊंड केला तरी काही हरकत नाही. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी करायचं काय, मांड्या कमी करायच्या. आता जस्ट अपर बॉडीला असं उचलायचं, इथे हाताचा सपोर्ट घ्यायचा मानेला आणि पाय असे आणायचे. Just one two three four five six seven eight nine ten. आता तुम्हाला गुडघ्यांना त्रास आहे खूप जास्त, तुमच्याकडनं हे होत नाही आहे, तर तुम्ही इथे स्किप करून बस या पोझिशनला एवढं तरी असं होल्ड ठेवायचं बॉडीला करून. अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता. चांगला प्रेस येतं, प्रेशर येतं आपल्या पोटावरती. जस्ट अशा पद्धतीने one two three four five six seven eight nine ten. Just ten ten काउंटचे असे चार राऊंड करू शकता. सांगते मी तुम्हाला, एवढ्या जरी तुम्ही एक्सरसाइज केलेल्या आहेत ना, एवढ्या जरी एक्सरसाइज केलेल्या आहेत, खूप चांगल्यात चांगला रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. कंटिन्युअसली करायच्या, चार दिवस करून पाचव्या दिवशी सोडून दिल्यावर रिझल्ट कोणालाच भेटू शकत नाही. तुम्हाला करायच्या तर तुम्ही कंटिन्युअसली करायच्या, एक महिनाभर करून बघायच्या. थोडंसं गोड खाण्याचे, गोड खायला टाळायचं, गोड साखरेचे पदार्थ कमीत कमी करायचे, भाताचं इंटेक थोडं कमी करायचं, चपातीचं इंटेक कमी करायचं, पालेभाज्या, सलाड, एक ग्लास ताक घ्यायला विसरायचं नाही दुपारच्या जेवणामध्ये. अशा काही गोष्टी जर फॉलो केल्या आणि ह्या जर एक्सरसाइज आपण केलेल्या आहेत ना, तर आपल्या पूर्ण बॉडीचा फॅट, जसं मी सांगितलं, हात, पोट, मांड्या, कंबर सगळा फॅट आपला कमी होऊ शकतो. पहिल्या दिवस एक महिनाभर तुम्ही कंटिन्युअसली करून बघा, रिझल्ट तुम्हाला नक्कीच भेटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा जर तुम्हाला आवश्यकता आहे तर. खूप चांगला चांगला रिझल्ट असा माझ्या स्टुडंटला भेटत चाललेला आहे, तर तुम्हालाही भेटू शकतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.